जम्मू काश्मीरमधील पेहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अनेक निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला. यात काही महाराष्ट्रीयन पर्यटकांचाही समावेश होता. सावंतवाडीचे रहिवासी आणि बँक ऑफ इंडियाचे निवृत्त अधिकारी नंदकुमार प्रभू देसाई हे हल्ल्यापूर्वी 2 दिवस आधी त्याच ठिकाणी होते. त्यांनी आपला अनुभव प्रहार डिजिटलशी बोलताना व्यक्त केला.
नमस्कार, मी एक सावंतवाडीतला एक रहिवासी आहे आणि मी सध्याच्या परिस्थिती ज्या म्हणजे काश्मीरची परिस्थिती आणि त्या निमित्ताने भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांच्या संदर्भात जे काही तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे आणि लोकांच्या मनामध्ये जी काही एक भीती आहे त्या संदर्भामध्ये मी थोडंसं माझ्या वतीने विवेचन करतो. कारण मी नुकताच 18 तारखेपासून 24 तारखेपर्यंत काश्मीरमध्ये होतो. वास्तविक काश्मीरमध्ये जाण्याचा योग यापूर्वी कधी आला नाही. याचं मुख्य कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की अतिशय अशांतता त्या ठिकाणी असायची, आतंकवाद होता, हल्ले व्हायचे, त्यामुळे एक मनामध्ये एक अतिशय भीती होती आणि त्या भीतीमुळे आम्ही कधीच याचा विचार केला नाही. परंतु गेल्या 4-5 वर्षापासून असं चित्र निर्माण झालं आहे काश्मीरमध्ये की थोडं आपल्याला सुरक्षा मिळेल का, सुरक्षित वातावरण आता तयार झालेलं आहे आणि हजारो लाखो पर्यटक त्या ठिकाणी जात आहेत, आनंद घेत आहेत. आणि मुख्य म्हणजे माझे मित्र, सावंतवाडीतीलच माझे मित्र, माझे नातेवाईक, बहीण भाऊ हे सगळे जाऊन आले. तर त्यानिमित्ताने असा विचार केला की आता आपणही जरा थोडं काश्मीरला जाऊन बघून येऊ काय काश्मीर आहे ते. काश्मीर काश्मीर सगळेजण म्हणतात, पण आपण त्या निमित्ताने जाऊन येऊ असा विचार केला. आणि योगायोगाने माझा एक पुतण्या एक टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीमध्ये काम करतोय, त्याला त्याचा थोडासा अनुभव आहे. आणि माझा चुलत भाऊ आणि मी, त्याचा मुलगा, माझी मिसेस आणि मी असे चौघेजण आणि चिपळूणमधले एक 6 जण असं 10 जणांचं एक कस्टमाइज्ड अशी एक टूर आम्ही अरेंज केली आणि काश्मीरला गेलो. पहिल्यांदा आम्ही श्रीनगरच्या विमानतळावरती उतरलो. तिथून आम्ही डायरेक्ट पहलगामला गेलो. पहलगामला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही जिथे हा हल्ला झाला त्या बैसरन ते मिनी स्वित्झर्लंड म्हणतात ते बघण्यासाठी म्हणून आम्ही तिथे गेलो. परंतु आम्ही तिथे खेचरने जाण्याची सोय होती आणि ते आम्हाला काही एवढं 5-6 किलोमीटरवरती चढून जाणं शक्य नाही, कारण ते खूप जिकिरीचं असतं. खड्डे, दगड किंवा असं वाट पण व्यवस्थित नाही, पाऊस पण पडलेला असतो आणि त्यावेळेला निसरडं झालेलं असतं आणि ते आम्हाला काही जाणं येणं शक्य नाही. पण आमच्यातले 6 जण वरती तिथे गेले आणि ते सगळं मिनी स्वित्झर्लंड बघून आले. आणि ते बघून आल्यानंतर मग आम्ही ज्या दोन पॉईंट्स होते, अरू व्हॅली म्हणून आणि चंदनवारी म्हणून, हे दोन पॉईंट्स आम्ही बघितले आणि परत आम्ही पहलगामच्या हॉटेलवर आलो. तोपर्यंत काहीही प्रश्न नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही पहलगामवरून निघालो ते श्रीनगरला आलो आणि श्रीनगरमधून मग आम्ही गोंडोला राईड करण्यासाठी आम्ही निघालो. तिथे 20,000 फुटावरती जो बर्फ आहे त्या दोन स्टेजमध्ये आहे, एक स्टेज 1 आणि एक स्टेज 2. तर आम्ही डायरेक्ट रोपवेने दुसऱ्या स्टेजला गेलो आणि तिथे आम्ही बर्फ बघितला, स्नोफॉल पण बघितला आणि त्याचा आनंद पण घेतला आणि तिथे व्यवस्थित मॅगी वगैरे पण खाल्ली, म्हणजे भूकही लागली होती आणि ते सगळं आम्हाला खूप बरं वाटलं. गर्दी मात्र मरणाची होती, म्हणजे जवळजवळ मला वाटतं त्या दिवशी एक 50-60 हजार तरी पर्यटक नक्कीच आलेले असतील सगळ्या देशामधून. आणि त्यावेळेला अतिशय वातावरण सुरक्षिततेचं वाटलं की होय, खरोखरच आपण जे म्हणतोय की ते वातावरण सुरक्षिततेचं आहे, आम्हाला काही भीती नाही वाटली. परंतु आम्ही ज्यावेळेला तो काय म्हणतो आपण ती फेज गोंडोला राईड उतरून खाली आलो आणि आम्ही बसमध्ये बसायला निघालो परतीच्या प्रवासाला, त्यावेळेला मात्र आम्हाला एक बातमी आली की असं असं पहलगामला एक अटॅक झाला आहे. आणि तो सांगताना आम्हाला तिथल्या लोकांनी असं सांगितलं, ते खरं खोटं मला माहीत नाही की त्यांना सांगायचं नव्हतं, त्यांना माहीत होतं नव्हतं माहीत नाही, परंतु त्यांनी आम्हाला असं सांगितलं की दोन गटामध्ये काहीतरी मुठभेड झाली, मुठभेड म्हणजे जरा भांडणं झाली आहेत, वाद झालेत, मारामारी झाली आणि तिथे पोलीस गेले सोडवायला आणि त्यांची गोळी लागली. म्हटलं असेल असं, म्हणजे एवढं काही सिरियस असेल असं मला वाटलं नाही, कारण त्याच्यामध्ये कोण गेलं वगैरे हे पण काय कळलं नाही. पण त्यानंतर मात्र आमचे जे टूर ऑपरेटर होते, म्हणजे ज्यांनी टूर अरेंज केली चिपळूणमधले, त्या प्रयास टूरमधून त्यांनी सांगितलं की तुम्ही अशी अशी बातमी आलेली आहे आणि पर्यटकांना मारलेलं आहे. पहिल्यांदा 5ची बातमी आली, मग 10ची आली, मग 20ची आली, मग तुम्ही आता ताबडतोब लगेच तुम्ही हॉटेलवरती परतायचं आहे. हे ऐकल्यानंतर मात्र जरा थोडंसं आमच्या काळजाचा ठोका चुकला असं म्हणायला हरकत नाही, परंतु आम्ही यायला आणि ही असं घटना घडायला थोडंसं आम्हाला भीती वाटली. आम्ही दुसऱ्या राज्यामध्ये आहोत आणि अशा ठिकाणी आहोत की तिथून आम्ही स्वतः काहीच करू शकणार नाही. आम्हाला कोणाची तरी लष्कराची म्हणा किंवा पोलिसांची म्हणा किंवा काहीतरी अशी मदत घ्यायला पाहिजे. आम्ही कोणाकडे जायचं अशा वेळेला, अशी एक भीती मनात निर्माण झाली. परंतु आम्ही सुखरूप हॉटेलवरती गेलो आणि हॉटेलवर गेल्यानंतर मग आम्हाला जरा थोडंसं बरं वाटलं. तिथल्या हॉटेल मालकांना किंवा त्या मॅनेजरना विचारलं, ते म्हणाले काही काळजी करू नका, इथे सगळं व्यवस्थित आहे. कारण श्रीनगरमध्ये आम्ही बघितलं तर 100 मीटरवरती, प्रत्येक 100 मीटरवरती एक एक स्टेनगन होता, इतकी सुरक्षा तिथे होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा काही सिरियल ब्लास्ट नाही किंवा सिरियल असं हे नाही आहे, तर त्यामुळे एकदा ही अशी घटना घडल्यानंतर नाही म्हटलं तरी आतंकवादी जे अलर्ट होतात आणि ते अलर्ट झाल्यानंतर मग असं परत धाडस करत नाहीत, असा एक अनुभव आहे. तर त्यामुळे असं आम्हाला वाटलं की ठीक आहे, तिकडे झालं आहे, परंतु आम्ही इथे जरा आम्हाला सुरक्षित आहोत. परंतु आमच्याबरोबर ज्या महिला होत्या त्या मात्र खूप घाबरल्या होत्या, कारण त्या एकट्याच आल्या होत्या, त्यांचे मिस्टर पण बरोबर नव्हते आणि घाबरणं साहजिक आहे. पण आम्ही एक सिनियर असल्यामुळे आम्ही त्यांना धीर देत होतो. आणि त्यानंतर मात्र त्यांच्या मिस्टरांनी सगळ्यांनी चिपळूणला किंवा रत्नागिरीला कलेक्टर्सना त्यांनी हे केलं, कॉन्टॅक्ट केला, पत्रकारांना कॉन्टॅक्ट केला आणि तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी करा असं त्यांना सांगितलं. आमचे सगळे फोन कॉन्टॅक्ट दिले, पण आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही सुरक्षित आहोत इथे, त्या ठिकाणी आम्ही नाही आहोत, परंतु हे जसं पेहलगामला झालं तसंच कुठेही होऊ शकतं, आमच्या लॉजच्या बाजूला सुद्धा होऊ शकतं, कारण ते लोक काय कुठल्या कशा प्रकारे रिॲक्ट होतील हे आम्हाला कल्पना नाही. त्याच्यामुळे आम्ही काळजीतच होतो. परंतु आमचं पुढे एकच दिवस राहिला होता, तो आम्ही दुसऱ्या दिवशी मग म्हटलं की आम्ही कुठेही आता इथून बाहेर जाणार नाही, हॉटेल सोडणार नाही आणि इथेच राहू आम्ही. आणि त्यानंतर मग कुठेही बाहेर पडलो नाही, कारण उगाच रिस्क घेण्यात काय अर्थ नाही. आणि त्यानंतर आम्ही पेहलगाम म्हणजे तुमच्या श्रीनगरमध्येच राहिलो, लॉजलाच राहिलो. आणि तिसऱ्या दिवशी आम्ही मात्र आमच्या फ्लाईटने, जे शेड्यूल फ्लाईट होतं त्या शेड्यूल फ्लाईटने आलो. त्यावेळेला आम्ही बघितलं की गर्दी श्रीनगरच्या एअरपोर्टला भरपूर होती, खूप लोक परतून चालले होते. बऱ्याच जणांनी आपल्या टूर्स आधीच्या ज्या काय प्लान्स होते ते सगळे कॅन्सल केले होते. परंतु यामध्ये एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की नंतर अशा बातम्या आल्या की त्या आतंकवाद्यांनी प्रत्येकाला धर्म विचारून किंवा काय काय म्हणतात त्याला, अजान नाही, कलमा वाचून दाखवा किंवा नाही तर वेगळ्या पद्धतीने ते हिंदू आहेत की मुसलमान आहेत हे बघण्याचा त्यांनी प्रयत्न केला. बायकांना त्यांना कोणाला काही हात लावला नाही, परंतु सगळ्या पुरुषांना मात्र त्यांनी अंदाधुंद करून मारलं. आणि त्यावेळेला एक असं लक्षात आलं की मला असं या ठिकाणी असं म्हणायचं आहे की त्यांनी धर्म विचारला, कुठल्या प्रकारची जात त्यांनी विचारली नाही की तू ब्राह्मण आहेस का क्षत्रिय आहेस का शूद्र आहेस किंवा तू कुठल्या पक्षाचा आहेस किंवा काय आहेस, असं त्यांनी कधी विचारलं नाही. याचा आपण खऱ्या अर्थाने विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. आपण नेहमी म्हणतो की जाती गणना व्हायला पाहिजे किंवा मी या जातीचा त्या जातीचा असं न विचार करता आपण एक सगळे हिंदू धर्मी आहोत, हा विचार आपल्या मनामध्ये नेहमी सतत यायला पाहिजे अशी माझी एक भूमिका आहे. आणि आतंकवाद्याला धर्म नसतो हे जरी म्हटलं तरी ठीक आहे, असेल सुद्धा, कारण ते काही धर्म जरी नसला तरी सुद्धा ते या हिंदूंच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये जो काही राग आहे आतंकवाद्यांच्या मनात, मी असं म्हणत नाही की सगळे मुस्लिम समुदायातले काही खूप चांगली लोकं आहेत, अब्दुल कलाम सारखी लोकं आहेत किंवा असे भरपूर चांगले लोकं होऊन गेलेले आहेत, त्यांचा आम्ही नेहमीच आदर राखतो. परंतु देशाच्या दृष्टिकोनातून जर विचार करायचा म्हटला तर या गोष्टीचा पण आपल्याला विचार नक्कीच करायला पाहिजे आणि त्यातून आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं आहे. घरभेदी असतात आणि अशा वेळेला काही विरोधी व्यक्तींच्याबद्दल म्हणेन मी, कुठला पक्ष वगैरे असं म्हणणार नाही, पण विरोधी व्यक्तींच्याकडून जेव्हा काही असं विरोधी वक्तव्य निर्माण होतं किंवा त्यांच्याकडून होतं त्यावेळेला त्यांनी पण सावधगिरीने करायला पाहिजे, कारण आपण तिथे नसतो. जी घटना घडलेली आहे, जी घटनेचा साक्षीदार आहेत आणि ज्याचे त्यांनी काय म्हणतो आपण त्याला, त्यांना वेदना झालेल्या आहेत आणि त्यांनी सहन केलेलं आहे, त्याची किंमत किंवा त्याचंही त्यांना कोणालाच बाहेर बाकीच्यांना कळणार नाही. तेव्हा याबद्दलची सहानुभूती असणं हे फार गरजेचं आहे. जसं छावा, मला या निमित्ताने असं मला सांगावंसं वाटेल की छावा पिक्चरच्या वेळेला सुद्धा संभाजी राजांना कोणी अटक करायला लावली, कोण दोषी, कोण जबाबदार आहेत किंवा काय, याच्याबद्दल बरंच झालं. आता ती गोष्ट 350 वर्षापूर्वी जरी घडलेली असली तरी आपण या वेळेला त्याचा विचार न करता जे कोण देशद्रोही आहेत किंवा राज्याच्या विरोधात किंवा देशाच्या विरोधात जे कोण बोलतात, कार्य करतात, त्यांच्याबद्दल त्यांना शिक्षा होणं ही फार गरजेची गोष्ट आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि जसं आपण म्हणतो की या निमित्ताने मी आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की स्वामी विवेकानंदचं जर पुस्तक कोणी वाचलं असेल, त्यांचे विचार जर तुम्ही ऐकले असाल, ते कधी राजकीय याच्यामध्ये कधीच पडले नाहीत. कारण ते म्हणाले की मला राजकीय याच्यामध्ये कधी जायचं नाही आहे. त्यांचं अध्यात्म, सनातन धर्म या संदर्भातच, विश्वशांती या संदर्भातच त्यांचं नेहमी विचार राहिलेले आहेत, मंथन राहिलेलं आहे आणि त्यांनी त्या दृष्टिकोनातून काम केलं आहे. पण ते नेहमी म्हणायचे की मी ज्या वेळेला भारताच्या बाहेर असतो त्यावेळेला सनातन धर्म, हिंदू धर्म किती उच्च आहे, अर्थात सगळ्या बाकीच्या धर्माचा आदर राखून आणि त्यांच्यातले जे काही चांगले गुण आहेत, मग बुद्ध धर्म असेल, ईसाई धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल किंवा मुस्लिम धर्म असेल, या सगळ्या धर्मातले जे काही चांगले गुण आहेत ते चांगले गुण आपण घेतले पाहिजेत. पण त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मातले पण चांगले गुण आहेत ते पण त्यांना जगाला कळले पाहिजेत. आपला सनातन धर्म किती चांगला आहे, किती जुना आहे, पुरातन आहे, या संदर्भातलं त्यांचं नेहमी विवेचन असायचं. पण ते जेव्हा भारताच्या भूमीवरती ज्या वेळेला ते पाय ठेवायचे त्यावेळेला मात्र त्यांनी देशातली जी दारिद्र्य आहे किंवा अशिक्षितपणा आहे किंवा जुन्या चुकीच्या रूढी परंपरा आहेत या संदर्भातलं त्यांनी भरपूर टीका केलेली आहे. तेव्हा आपण सुद्धा ज्या वेळेला भारताच्या बाहेर जातो त्यावेळेला ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. ही लक्षात किती जणांनी ठेवली किंवा ठेवतात हा एक खरं म्हणजे काय म्हणतो त्याला चर्चेचा विषय होऊ शकतो, एवढं माझ्या या ठिकाणी सांगायचं आहे. आणि हे सगळं मी काश्मीर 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 आपण ज्यावेळेला म्हणतो तर मला शेवटी असं एकच म्हणेन की आपला कोकणच हा खूप चांगला आहे आणि कोकणामध्ये फक्त बर्फ नाही आहे, ही एकच जर गोष्ट सोडली तर कोकणासारखा निसर्ग हा कुठेच तुम्हाला मिळणार नाही. हजारो शेकडो किलोमीटरचा लांबीचा कोकण किनारा, समुद्र किनारा एका बाजूला, दुसऱ्या बाजूला हिल स्टेशन्स आहेत आणि रस्ते चांगले आहेत, विमानाची सोय झाली, रेल्वेची सोय झाली आणि अनेक फळफळावळ आहेत. जर तुम्ही काश्मीरमध्ये गेला तर फक्त तुम्हाला सफरचंद ते सुद्धा सीझनच मिळतील, परंतु आपल्याकडे केळी, आंबा आहे, काजू आहे, फणस आहे, नारळ आहे, सगळी बाकीची जांभळं, करवंद आणि अनेक प्रकारची मासे आहेत. हे जर बघितलं, ही जर संपत्ती जर आपण बघितली आणि निसर्ग सौंदर्य आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे खूप शांतता आहे. कुठल्याही प्रकारचं धार्मिक म्हणा किंवा राजकीय कुठल्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणतंटे नाहीत, दंगे धोपे नाहीत. आपण सगळेजण एकोप्याने राहतो.
आणि त्या पद्धतीने जर विचार केला, आम्ही शांतपणे झालो तर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं नॅचरल कॅलॅमिटी नाही आहे. आपल्याकडे कुठे महापूर आला आहे, कुठे ड्रॉट झाला आहे किंवा आणखीन काय झालं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जर तुम्हाला मी बँकेमध्ये काम करत होतो त्यानिमित्ताने सुद्धा मला असे आलेले अनुभव आहेत की आपल्याकडे या कोकणामध्ये शेतकऱ्यांनी एकही, कुठल्याही शेतकऱ्याने आत्तापर्यंत एकही आत्महत्या केल्याचं, शेतीमध्ये नुकसान झालं किंवा कर्जबाजारी झाला म्हणून एकही आत्महत्या केल्याचं उदाहरण आपल्याकडे अजूनपर्यंत नाही आहे. कारण आपण सगळे कोकणातले लोक आहोत, हे सगळे संतुष्ट आहोत, समाधानी आहोत आणि जे काही आपल्याकडे आहे त्याच्यामध्येच समाधान मानून राहणारे आहोत. त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची जास्त हाव म्हणा किंवा असं काही नाही आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून विचार केला तर सगळ्यांनी कोकणला खूप कोकणला यावं, सगळ्या पर्यटकांनी दुसरीकडे कुठे न जाता. ह्याचं आणखी उदाहरण सांगतो की मी जेव्हा श्रीनगरला होतो तेव्हा माझ्या बाजूला एअरपोर्टला एक मराठीच माणूस होता, नाशिककडचा, तर BMCमध्ये इंजिनियर होते. ते म्हणाले मी कशाला झक मारायला, म्हणाले इकडे मी काश्मीरला आलो, 3 लाख रुपये माझे खर्च झाले, मला माहिती आहे मी हरिहरेश्वरपर्यंत चिपळूणपर्यंत येऊन गेलो, मला कोकण राहिलं, मी पुढच्या वेळेला मोठी गाडी घेणार आणि मी चिपळूणला येणार, सॉरी कोकणला येणार आणि संपूर्ण कोकणमध्ये मी 15 दिवस राहून फिरणार, मला कोकण खूप आवडतं. तर ही जी गोष्ट आहे ही गोष्ट आपण सर्वांनी, जसं म्हणतात ना की काखेत कळसा आणि गावाला वळसा, की आपल्याकडे जे पिकतं ते विकत नाही असं म्हणूया आपण, पिकतं ते तिथे विकत नाही, पण आपण कितीतरी फक्त एवढंच आहे की आपल्याकडे जे काही टुरिस्ट स्पॉट्स आहेत ते टॅप करायला पाहिजे, तिथे जरा थोडीशी डेव्हलपमेंट करायला पाहिजे. आणि हे जर आपण डेव्हलप केलं आणि सर्व्हिस, आणि आपल्याकडे बघायला त्यांच्याकडे जरा थोडंसं नाही म्हटलं तरी फसवाफसवीचे प्रकार असतात, ते आम्ही अनुभवले, परंतु आपल्याकडे तो प्रकार पण अजिबात नाही आहे. आपल्याकडे जे काय ते सगळं जेन्युअन आहे आणि मोठे जी ज्या प्रकारची हॉटेल्स पाहिजे त्या प्रकारची हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, गाड्या हे सगळं अवेलेबल आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून विचार केला तर आपला कोकण आपला कोकण आहे आणि आपण सगळ्यांनी यावं असं आपल्या नातेवाईकांना सुद्धा, आपल्या बाहेरच्या लोकांना सुद्धा सांगायला हरकत नाही. आणि आपण सगळ्यांचं इथे स्वागत करूया आणि आपली कोकण भूमी कशी परशुरामाची भूमी आहे ही आपण एकदा त्यांना दाखवू. आणि या निमित्ताने माझा जो काश्मीरचा जो अनुभव आहे तो काही फार वाईट झाला असं मी म्हणणार नाही, जे आहे ते चांगलंच आहे, परंतु त्यापेक्षाही जर विचार केला तर अशा प्रकारची अशांतता, असुरक्षितता म्हणू किंवा इनसिक्युरिटी आहे, ही जर विचार केला तर आपण तिकडे सध्या न जाणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. धन्यवाद. मला या ठिकाणी प्रहारच्या संयोजकांनी, आयोजकांनी मला थोडंसं माझे अनुभव कथन करण्याची किंवा सांगण्याची जी काय मला संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.